Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. तरी ह्या ठिकाणी Narendra modi यांची जाहीर सभा होत आहे. तरी ह्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते ह्या ठिकाणी आले आहेत. तरी पण ह्याच्याशी आपण संवाद साधणार आहोत की ह्या ठिकाणच्या कसा प्रतिसाद असणार आहे.
नमस्कार.
ह्या ठिकाणी जी आता Narendra modi यांची जाहीर सभा होणार आहे, तरी कसा प्रतिसाद असणार आहे?
नाही, देशाचे पंतप्रधान Narendra modi येत आहेत म्हणजे सोलापूरच्या प्रत्येक नागरिकासाठी साक्षात परमेश्वराचं दर्शन झाल्यासारखं आहे. कारण या भारताचं नाव जगातल्या प्रत्येक कोपऱ्यापर्यंत नेणारे आपले सन्मान्य Narendra modi साहेब होते. आणि अनेक छोटे मोठे उद्योगधंदे आपले मुद्रा लोनच्या संदर्भात असू द्या, अनेक असे योजने या सर्वसामान्य नागरिकांच्या फायद्यासाठी अनेक योजने आणलेत. आज कुठलाही नागरिक असो भारतातला, तो व्यापारी असो किंवा तळागाळातला असो, अशा प्रत्येकाला आयुष्यमान योजनेच्या अंतर्गत कुठलाही आजार असू दे, 5 लाखापर्यंत नरेंद्र मोदींना ह्या फ्री करून दिलेला आहे. त्यामुळं येत्या अजून 3 टर्म सन्मान्य नरेंद्र मोदीच पंतप्रधान असले पाहिजे अशा सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आहे.
लाडकी बहीण योजना याचा फायदा होईल का?
100% लाडकी बहीण योजना म्हणजे खरंच सर्वसामान्य माणसासाठी आज 1500 रुपये म्हणजे त्यांचं उपजीवन जगण्यासाठी खूप मदतीचा होणार आहे. आणि हा लाडकी बहीण योजना म्हणजे साक्षात एक वरदान असल्यासारखं आहे. त्यामुळं एकही मत दुसऱ्या पक्षाला जाणार नाही व महायुतीचे 11 उमेदवार सोलापूर जिल्ह्यातील सर्वेचे सर्वे निवडून येतील.
जे लोकसभेला जे कमी मतदान मिळालं तसे या विधानसभेला असं भेटणार का?
नाही, लोकसभेला जे खोटं नेरेटिव्ह सेट गेलेला होता, संविधान असू द्या किंवा 8,000 महिन्याला देतो असे जे खोटं बोलणारे नेते लोक होते, त्यांच्या सगळ्यांचा चेहरा उघड पडल्यामुळं यावेळेस एकही मत दुसऱ्या पक्षाला जाणार नाही. फक्त एकमेव भारतीय जनता पार्टी व महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवार निवडून येईल महाराष्ट्रातला.
माढा मतदारसंघामध्ये जयंत पाटलाची यांची जाहीर सभा झाली, त्या ठिकाणी त्यांनी म्हणाले होते की आम्ही आमचं सरकार आलं तर आम्ही 3000 रुपये महिलांना देऊ आणि ST मोफत करू. तर त्यावर तुमचं म्हणणं काय?
साहेब, 2.5 वर्षा अगोदर तुमचंच सरकार होतं, त्यावेळेस तुम्ही काय मोफत केले, काय योजने आणलेत? नुसतं थापट बोलायचं नाही. जनतेसाठी खरं काम करणार हा एकमेव भारतीय जनता पार्टी आहे. पहिला काम करतो आणि मग सांगतो, अशी ही भारतीय जनता पार्टी आहे आपली. आम्ही सोलापूर सिटीमधनं तर जवळजवळ अर्ध सोलापूरातले जेवढे कामगार वर्ग आहेत, 10 ते 15 हजार शहरमध्येमधून, उत्तरमधून, दक्षिणमधून सध्याला नागरिक येत आहेत मोदी साहेबांसाठी. आज मंगळवार असून देखील स्वतः कामाला सुट्टी करून देशाचे पंतप्रधान Narendra modi येत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी सोलापूर जिल्ह्यातला प्रत्येक नागरिक आवर्जून वाट बघतोय. त्यांचा आवाज कधी एकदा ऐकावं आणि कधी एकदा आत्मतृप्त व्हावं अशी परिस्थिती आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये होम मैदान ह्या ठिकाणी Narendra modi यांची जाहीर सभा होणार आहे. ह्या ठिकाणी पण महिलांचा पण सहभाग असणार आहे. या ठिकाणी महिलांशी आपण संवाद साधणार आहोत, कशा प्रकारची ह्या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे आणि Narendra modi संबोधित काय करणार आहेत.
नमस्कार, मी कुमारी रुचिरा राजेंद्र मासम, मी भारतीय जनता पक्षाचे कार्यकारिणी सदस्य आहे. आज इथं आम्ही आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांचा सभेसाठी आम्ही आमचे सगळे मंडळी, आमच्या लाडकी बहीण सगळ्यांनी आम्हाला साथ दिली. आज इथं आम्ही उपस्थित आहे या सभेत आणि आमच्या या सभेत हे दाखवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आम्ही 3 मतदारसंघात आमचे विजय नक्कीच आहे. तसेच शहर उत्तर विजयकुमार देशमुख मालक यांच्या मतदारसंघात आम्ही निश्चित विजय मालक देशमुख मालकला आम्ही निश्चित विजय करून देणार आहे. त्यांचे जे जे कार्य केलेलं आहे ते आमच्या शहर उत्तरमध्ये सगळ्यांना माहिती आहे, नागरिकांना सगळ्यांना माहिती आहे की किती त्यांनी कार्य केलेलं आहे. आता देवेंद्र फडणवीस साहेब असो, एकनाथ शिंदे साहेब असो, अजित पवार साहेब असो, त्यांनी लाडकी बहीण योजना आणलेल्या आहे, कित्येक योजना आणलेल्या आहेत. मोदीजी पण कित्येक योजना आणलेल्या आहे. लाडकी बहीणमुळे आमचे महिला फारच खुश झालेल्या आहे. आता गेल्या घटस्थापन असो, आपल्या दिवाळी असो, त्यांनी अत्यंत लई खुशीने साजरा केलेले आहेत. त्यांच्या आम्ही विचार घेतले असताना त्यांनी सांगितलेत की आमचे देवेंद्र भाऊनी आम्हाला यावेळेस आम्हाला महिन्याला जे देत आहेत तेवढं आम्हाला आधार झालेला आहे. कारण की आम्ही कामगार असतो, रोज काम करून हे खात असतो. त्यांनी आमचे भाऊ आम्हाला विचार करून आमच्यासाठी 1500 रुपये पाठवले. त्यांना लई म्हणजे त्यांनी धन्यवाद करालेत. आणि अजून एक सांगायचं म्हणजे शहर उत्तरमध्ये आमचे विजयकुमार देशमुख मालक यावेळेस निश्चित भरपूर मतांनी विजय होऊन त्यांनी विजय होणार आहेत. धन्यवाद.
एक मिनटं, असे मानलं जातं की ह्या ठिकाणी दिवाळीमध्ये इकडे 1500 महिलांना भेटले तर त्या दुसऱ्या बाजूला महागाई वाढली, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? जे तेल वगैरे काय महागलं त्यावर काय म्हणणं
नाही नाही, महागाई असं म्हणतो आपण, ते उद्देशाने बघितलं तर गेल्या 60 वर्षापासून किती महागाई होती त्याच्या तुलना केलं तर आत्ता महागाई त्याच्या तुलना केलं तर तेवढी महागाई नाही आहे, नाही आहे,
आहे? जनता अशी म्हणते आता तुम्ही 1500 दिले त्यानंतर लगेच महागाई वाढली, तेल वाढलं, खोबरं वाढलं.
नाही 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 वाढली आहे, नाही वाढली आहे. आता किती सगळ्यासाठी सुकन्या योजना आणली आहे. गॅस आता महागाई वाढलं म्हणतं, मग 3 गॅस सिलेंडर आमच्या सरकारने द्यायला ना, 3 गॅस सिलेंडर फ्री मोफत द्यायला, ते कसं काय महागाई वाढली त्याच्यामध्ये येत नाही का? महागाई वाढलेली नाही आहे. हे दुसरे राजकारण करतात, दुसऱ्या पक्षाचं हे विचारक्षमता त्यांनी नागरिकांना हे करायलेत, गोल करायलेत की महागाई वाढली आहे त्यामुळे तुम्हाला पैसे भेटायले 1500 रुपये, ते त्यांनी जोल करायलेत, आमच्या पक्षाला बोट दाखवायलेत. पण आम्ही 23 तारीखला त्यांना बोट दाखवू, आमच्या सगळ्यांचा विजय होऊन आम्ही त्यांना बोट दाखवू.
तरी जयंत पाटील म्हणतात की आम्ही महिलांना महिन्याला 3000 रुपये देऊ आणि ST मोफत करू, तर तुम्ही त्यावर म्हणणं काय तुमचं?
फक्त आश्वासन देतो साहेब, त्यांनी किती वर्ष झालं फक्त आश्वासनच द्यायला. 60 वर्षापासून आमच्या महिलांना भावांना का उद्योग आणलेत का? फक्त आश्वासनच द्यायला त्यांनी, कुठलंही काम केलेलं नाही आहे त्यांनी. आता आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब एकदा सांगितले, एक महिन्याने 1.5 महिन्यात त्यांनी आश्वासन पूर्ण करून दाखवलेलं आहे.
पण ही योजना चालू राहील का बंद होईल?
ही योजना नक्कीच चालू राहील आणि पुढच्या महिन्यापासून 2100 रुपये होणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.